नमस्कार, मी शामराव mokashi, अध्यक्ष, राजाराम बापू पाटील रिक्षा संघटना. आणि आता हा रिक्षा टॅक्सी मीटरचा पासिंगचा मोठा घोटाळा चाललेला आहे. महाराष्ट्राच्या जनतेनं हा व्हिडिओ ऐका, एकमेकाला शेअर करा आणि त्या आर टी ओवाल्यांनाच पहिला शेअर करा. कारण आर टी मीटर पास करायचं, मीटरची टेस्ट घ्यायचं, हे आर टी ओला अधिकार आहेत की नाहीत आणि मिळालंय कसं, हे मात्र ऐका. आर टी ओना मीटरची टेस्ट घेण्यासाठी बिलकुल अधिकार अधिकारच नाही. खाली हे कसं आहे की रिक्षाला मीटर असतं आणि संपूर्ण परिवहन विभागाचा डाटा हा आर टी ओकडे असतो. मीटर टेस्ट घेणं, मीटर रस्त्यावरती तपासणं, त्याच्यात काय छेडछाड करत असतील त्यांच्यावर गुन्हे टाकणे किंवा मीटर ती तपासणं ही जबाबदारी मेट्रोलॉजी विभागाची आहे. शासनाचा एक विभाग आहे अडगळीत पडलेला, त्याला आपण तोलाई खातं म्हणतो, तोलाई खातं. आणि त्याला आपण हे बी म्हणत असतो वजन काटत तराजू जे पासिंग करून देतात ते आहे. आरटीओना बिलकुल अधिकार नाहीत. शासनानं असं अधिकृत कुठलंही नोटिफिकेशन काढून आरटीओला हे कामच दिलेलं नाही. असंच चाललंय की हा आमचंच आहे, सगळं आमचंच आहे, पण ह्यांनी बेकायदेशीरपणे हे काम करतायत, मीटरचे अधिकारच नाहीत. आता याच्या अगोदर एक अशी घटना आलेली होती निदर्शनास आणि हे काम तोलाई खात्याकडं गेलेलं होतं. म्हणजे अगदी दहा बारा वर्षापूर्वीच, असं काही सुद्धा नाही, ह्यांचे अधिकार सुद्धा तोलाई खात्यानं काढून घेतलेले होते. आणि त्यावेळेला मग एक दोन वर्ष त्यांनी रिक्षा पासिंग केल्या आणि मग आर टी विभागाने हरकत घेतली. काय घेतली सरकारकडं की सगळा डेटा आमच्याकडे असल्यामुळं आम्हाला अडचण होते, त्यांनी हे मीटर पासिंग केल्यामुळं त्यांनी हे मीटर पासिंग केल्यामुळं आमच्या कामात अडचण होते, हे आर टी ओचं म्हणणं होतं त्यावेळेला. आणि मग एक ठराव झाला, एम एम आर टी क्षेत्राच्या बैठकीत बी ठराव आहे, असं काही सुद्धा नाही. ते आत्ताच अलीकडचं हे वातावरण आहे आणि मग आम्हाला गैरसोयीचं होतंय म्हणून पुन्हा हे ठरावाद्वारे काम फिरवलेलं आहे. आणि खरोखरच ह्यांच्याकडचं जर काम काढून घ्यायचं म्हणलं तर शासनाला कायदा करावा लागेल किंवा न्यायालयात जाऊन ह्यांना पूर्ण फाईट करावी लागेल. तुमचे अधिकार आहेत का आरटीओना? काय तुम्ही मीटर टेस्ट करता, तुम्हाला काय कळतं मीटरचं? तुम्ही फक्त टाक दक्षिणा चल पुढे आयात, हे मात्र लक्षात ठेवायचं आहे. आरटीओना बिलकुल अधिकार नाही, पण मेट्रोलॉजी विभागाला, तोलाई खात्याला एवढे अधिकार आहेत आपल्या देशातले जेवढे वजन काटे माप आहे, अगदी C N G pump, petrol pump यांचं लोकांना माहिती नाही अजून. थोडं जरी मीटर फास्ट असेल ना आणि जर तक्रार गेली आणि ते मेट्रोलॉजी विभाग तोलाई खाता तो पंप सुद्धा सील करू शकतात. आणि ह्या रिक्षाचं मीटरचं काय हो?
मागच्या सात आठ वर्षात ज्या वेळेला त्यांना अधिकार मिळाले, एका वर्षात आडगळीला असलेलं हे खातं प्रकाश झोतात आलं होतं. पण हे आरटीओवाल्यांना बघवलं नाही, कारण ह्यांचं असं असतं या, ह्यांना माहिती आहे परमिट रिन्यू केलं की एवढं पैसं, परमिट करायचं एवढं पैसं, गाडी पासिंग केली की एवढं पैसं, मीटर पासिंग केलं की एवढं, म्हणजे हे झोलर आहेत आणि इथं झोल चालतो आणि पेपर मेजून कामं केली जातात. ह्यांच्या हे पोटात दुखतं या. आणि निश्चित हे काम येणाऱ्या काळात तोलाई खात्याकडे जाईल आणि एक एक काम आरटीओ कडून काढून घेतलंच पाहिजे. त्यांना अधिकारच नाही, पण सर्वसामान्यपणे लोकांना काही पडलेलं नसतं. आणि रिक्षावाला तर काय असा आहे, तो गुरु आणि मुख्यमंत्र्याचा फोटो लावून आरटीओच्या कडेला असणारे वर्गणी खाणारे. आमच्या एवढ्या रिक्षा आहेत आणि वीस हजार रिक्षा आहेत, एवढाच हे खाली, बाकीचा काय फरक नसतो. आणि मग त्याच्यात हा झोल निर्माण होतो. आता जे भाडं दिलेलं आहे, वाढवलेलं आहे, हे भाडं बेकायदेशीर आहे. आम्ही तर मुख्यमंत्र्याला अर्ज केलाय, ह्या भाड्याला स्थगिती द्या ठरावाला, कायदेशीर बाबी पूर्ण करा आणि मग अंमलबजावणी करा. केलाय मी मुख्यमंत्र्यांच्याकडे अर्ज, द्या स्थगिती दोन तीन महिने, काय तुम्हाला द्यायचे ते, पण कायद्यानुसार करा तर हे कायद्यावरती भाडं टिकल. ह्याला हाकीम समितीच्या काही शिफारशी आहेत, फतवा समितीच्या आहेत, परंतु ह्यांचं काय एकदम मीटर खोलणं पास करणं, मग एका पीठ रिक्षाच्या पाठीमागं पाच सहा पाचशे रुपये उघडाणी करतात, त्यातले तीनशे चारशे रुपये हे साहेब लोक खातात. म्हणजे आपलं महिन्यात दीड महिन्यात आपलं ह्यांना पाच सहा लाख रुपये कमवून आपले रिकाम होतात. पण वाहतूक व्यवस्थेत हे आरटीओ अधिकारी रस्त्यावर उतरून वाहनं तपासत नाहीत. आरटीओवाला आतापर्यंत तुम्ही कधी ऐकले का? पंधरा वर्षापूर्वी जादा तक्रार काम जाते त्यावेळेला अंधेरी आरटीओने एक वेळ पाचशे मीटर उकडूनच नेली होती. ही महाराष्ट्रातली पहिली कारवाई आहे, काम करत नव्हते म्हणून. मग इथं समजा विरार आरटीओ आहे, विरारला एक सुद्धा मीटरनं रिक्षा चालत नाही. तुम्हाला अधिकार आहेत ना, मीटरनं चालत नाही, कायद्यानुसार ती मीटर जप्त करा ना आणि सांगा पब्लिकला मीटरमध्ये पैसे दिसतील तेवढ्यातच बसायचं. सांगा ना, या ना रस्त्यावरती तुमच्याकडे गाड्या आहेत, सगळं आहे तुमच्याकडं, माणसं नाहीत का? आता इन्स्पेक्टर प्रत्येक आरटीओला दहा बारा पंधरा मिळालेले आहेत, परंतु अधिकार तुम्ही हे हिसकावून घेतलेले आहेत मीटरच्या बाबतीतले. हे लोकांना माहीत नाही. कारण तुम्ही काय समजता माहिती आहे का, आम्ही आरटीओवाले आहे, मोठे साहेब आहे, आम्हाला काय आहे तेव्हा टाक दक्षिणा चल पुढेवाले आहात. पण ज्या वेळेला जनतेला कळतं, स्पष्टता येते, त्यावेळी तुमचे अधिकार काढून घेणारे तिथं हजारो आवाज निर्माण होतील. मग कोण कोर्टाकडे गेला, यांना अधिकारच नाही तर मग आरटीओचा काय संबंध आहे याच्याशी? अडचण कसली यांना होती या? अडचण एवढीच होती या, जर ह्यांच्याकडं काम गेलं तर ह्यांचा झोल मात्र मीटरच्या बाबतीतचा कायमचा बंद होणार.
हे मात्र तितकंच सत्य आहे. डेटा ह्यांच्याकडेच आहे. अहो, जर तुम्ही तोलाई खात्याकडे दिला तर ते डेटा बनवतील ना, पटकन बनवतील. काय आहे तो तुमचा जसा डेटा आहे ते रिक्षाचा मीटरचं नाव पत्ता वगैरे टाकतील, सगळे होईल त्यांच्याकडे, ऑनलाईनला दिसेल ना, ते शो करतील ना. म्हणजे त्यांचं काम आहे. तसं मुळात अधिकार आर टी ओना नाही. त्यांनी जबरदस्तीनं मेट्रोलॉजी विभागाचं हे काम असताना, जबाबदारी असताना त्यांनी ते अधिकार घातलेले आहेत. आणि त्यांनी एकच काम का शासनाला कारण सांगितलेलं आहे की हे काम आमच्याकडून त्यांच्याकडे झाल्यामुळं आम्हाला इथं कामात अडचणी होतात. आता काय तुम्हाला अडचण होते? ज्याला मीटर पास करायचं आहे तो येईल ना त्यांच्याकडे करून. तुम्ही काय घेतील टेस्ट त्यांची, सहा किलोमीटर पळवतील, कुठे बी पळवतील, काढतील मुल म्युन्सिपाल्टीच्या परवान्या रस्त्याचा. म्हणजे हा सगळा ह्याच्यातला मोठा घोळ आहे. आणि आता हाही विषय अजेंड्यावरती येईल. प्रत्येकानं हा व्हिडिओ शेअर बी करा, लाईक करा आणि मूतवाले mokashi यूट्यूबचे व्हिडिओ तुम्ही पाहत राहा, ऐकत राहा की जेणेकरून तुम्हाला सत्य माहिती बाहेर पडेल. पेपरलेस सेवा चालू झालेली आहे, फेसलेस सेवा चालू झालेली आहे. हे मात्र प्रत्येकानं ही केलं पाहिजे. रिक्षावाल्यांनी सुद्धा आता मोबाईलच्याद्वारे काम केलं पाहिजे. नुसतं भाडं भाडं आणि परमिट परमिट करणाऱ्यांचा काळ संपलेला आहे. हा ऑनलाईन फंक्शन आहे, डिजिटल फं फंक्शन आहे, हे मात्र कुणीही विसरू नका. धन्यवाद. मूतवाले mokashi YouTube पहा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.